तर अश्विनी आणि ते पिंपरीला गेले आणि आम्हाला जायचं आहे यशच्या बड्डेला. आणि अश्विनी आणि ते पिंपरीला पिंपरीवरून तसंच संगमनेरला येणार आहे. तर माझं सगळं आता आव तर आता आवरलं आहे आणि आम्ही चाललो आहे आता संगमनेरला दादूच्या बड्डेला. तर आत्ताच आलोय आम्ही आणि वीरा म्हणजे आल्या आल्या माझ्याकडे आले.
ये तिकडं. आतलं तुझ्याकडे लावा.
वीरा माझी वाटच बघत होती आहे ना वीरा?
एक लाईन मध्ये आलं पाहिजे.
तू वाटच बघत होती, वाटच बघत होती आजीची.
दादा येतो का? चल. वाचले.
दादूचा बड्डे आज यशचा. यशने घातले आता कपडे, यशचा बड्डे आणि वीरा बघा, वीरा मला सोडतच नाही. कशी मस्त डोक्यात टोपी घातली आहे, छान. अरे वा वा वा, किती भारी दिसते आमचे पिल्लू. झोपातून उठलं माझी वीरा. काय का बाबू काय?
बघितलं.
आ.
वीरा.
हा?
वीरा, माझी टोपी बघ. वीरा. हा.
बाबाची टोपी बघ. दादूच्या बड्डेचा केक आणलाय.
सीधा साथ था मैं तो बोला
अरे कापला कापला कापला.
नाही कापला.
कापला बाजूला कुठून त्याच्या.
वीरा बड्डे कोणाचा आहे?
डिझाईन छान नाही का आलो?
बारावा लागला असेल ना रे.
वीरा बड्डे कोणाचे बाला? कोणाचे बड्डे?
हलू नको दादा, मला एकतर दिसत नाही.
नाही हा. लय बाहेर लावला आजी ना रे गण तुझे बरोबर टिपका दिला हिशोबात.
हा, खरंच भारी दिलाय.
हम्म. फोटो काढा आजीचा.
फोटो.
काढलं का बरं? आपल्या याच्यात
मी घेतला.
आपल्या याच्यात काढा ना.
निघतो का मग?
काढला ना.
इथं निघतोय का?
हा.
सबमिट कॅमेरा.
कशी ओवाळलं बघ दादाला.
हो, याच्यात कुठं निघतो फोटो?
बाय धरते.
येता येईल.
वरती का?
हा.
दादाला गिफ्ट देशील?
अश्विनी धर.
धरून पुढं वया ताट धरा त्याच्याकडे.
फोटो जाते ना अजून.
हा
हा काढा. दाबा ना बस.
जात आहे.
घे ना तू.
हा तू जाईल मग जाते मी. तिच्या बाबाला
आता गंध काय नाही लावलं तरी चालेल ना नुसतं.
हा, आता नुसते दादा.
मी तर लावणार होते.
हा लाव पण लयच मोठा.
लावाच लागत होते गंध थोडस.
मी तर दादाला
हा घास.
दोन दिवस नाही
हा ना, शाळेत परत ओरडणे काय काय ते जरा ना म्हणा माझा बर्थडे होता
दाखव.
तुमच्या भरोशावर का?
उद्या, आमच्या आजीने लावला.
हम्म.
हा. दा नाही नाही दादा, मी तर केकने पूर्ण भरून टाकणार
कपडे लागले वर रिटर्न.
जा.
आहे आज.
जरा गोड गोड खायला माझ्यासोबत वर्षभर जरा गोड गोड राय.
हा, घरी जा.
दादूला बर्थडेला आणलाय तू गिफ्ट ये.
ए, दादूला बर्थडेला गिफ्ट आणलं
इकडं.
चला
वीराने.
ए.
जा वीराबाई.
वीरा गिफ्ट गिफ्ट घेऊन घे.
फोटो काढा रे.
हे काढलंय ना.
काढला.
काढला का? तुमच्या मोबाईल मधला फोटोच भेटत नाही बाई आम्हाला कधी.
आम्ही काढेल.
यशला गिफ्ट आणले पण आताच नाही भेटणार, नंतर भेटेल ना.
धर. धर.
हा ते चटका बस चटका बस.
मीरा दे गिफ्ट दादूला.
वीराने आणले.
तुला दे गिफ्ट दादूला, दे दे दे.
वीराला घ्या ना.
दे.
गिफ्ट आणलं बाई, किती भारी गिफ्ट
दे ना वीरा.
हा, तू दे, तू दे.
तू दे, हा.
देती गो, देती बघ ना गो लेकरू.
हा.
कर तिच्या हातावर हात दे.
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 दे रे दे.
दादूला दे. बर्थडेला दे ना, दादूचा बर्थडे आहे ना.
दे. नाही देंगी म्हणते. अगं Happy birthday सकाळपासून म्हणते, उठल्या उठल्या पहिले.
Happy birthday. हॅपी बर्थडे.
उठल्या उठल्या तिनेच हॅपी बर्थडे
हॅपी बर्थडे. तू म्हण ना काहीतरी तिला.
Thank you.
Happy birthday दादा. लाजलं गो, लाजलं गो, लाजलं.
आणि चला. ती म्हणते कपाळ भरून टाकणार आहे.
असं लाव का? Please please.
काय?
काय काय काय?
आता आपल्याला केक बघायचा ना, असं कट करताना.
केक खायचा ना मीरा तुला?
अच्छा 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 अच्छा.
मेणबत्ती नाही आणली?
मग ते काय?
ती नाही ती नको लावू, हा.
दहा अकरा लोकांची झाली.
यांच्या दोघांचा रील्स कर कर ना एक.
ए थांबा.
उभा काढ एक
बरं, येतो उभा करता बरोबर ते.
येतं का?
फक्त अँगल झाला चांगला.
आज काय चालू झालं हे?
इंदिराने मग भाऊ बीजाच ओवाळलं होतं.
हा.
आता परत ओवाळायचंय तिला बर्थडेच.
ती पाहिजे भाजी.
धर गं माझं.
वा इकडं.
ती नाचती.
दात काढा.
वीरा नाचती.
अरे दात काढा.
तिकडे म्हातारी.
कमीत कमी बस.
आज पकड.
देवा ठेवून घे ना.
तो आता ताट धर.
दिवा खाली घे वाटलं.
नाही तर करीन कार्यक्रम.
आजी झाला, आजी झाला, त्याच्या नाही.
नको ती चटका बसून घे.
आजी झाला, आजी झाला.
तिच्या हात लाल होईल हात.
बस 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 हा.
बस बस.
छापून घालीत होतो, आजी छापून घालीत होतो बघ दादूला.
दादू चाटीतोय.
आणि पोरांनी तिथं उभं राहा सगळ्यांनी. वा, सगळे पोरं तिथं उभे राहा. ए थांब रे. ए वा रे, सगळे तिकडून उभे.
ए, रा रे, माग उभे सगळे रा.
हा, वा. हा माझ्या याच्यात व्हॉट्सअप नाही.
इकडं आण. Birthday happy birthday.
काढा ना हा. झाले दादू तो. फोटो काढा हो. ए थांब, ए थांब. सगळं केक तुला
हे डोकं बाजूला हे कर.
हम्म. फोटो निघला का?
काय माहिती पण काढलं.
घाल घाल आपण दोघं घालू चल सर.
चला ना. ए, कपडे नको पडू.
आज पाच केक वाटतो तुम्ही. रुमाल द्या त्याला. तो द्या तुमच्या हातातला द्या.
काय?
रुमाल द्या त्याला.
हेच धरायचं.
दाजी डबल घालून राहिले काय?
नाही, आता नवरा बायको.
हा.
जोडीने.
जोडी. हे घे.
बाई.
पाय इकडं. ई करा.
या कर फोटो काढून घ्या बरं, angle change करून.
पण
थोडंसं असं हातात गळ्यात हात घालून.
असा खांदा इकडे ते गणपती.
हा, फोटो काढा.
चला आता आपण केक घालायला जाऊ दादा.
अगं बाई.
दोघांनी त्याच्या मठाला नाही लावला.
काय केलं?
हा.
अगं बाई.
आवाज कसं त्याने किती खावा.
आमच्या दोघींचा.
हा.
इकडं बघा.
बघा इकडं.
इकडं बघा आधी इकडं.
बिपाश बिपाश धर तुला हे घे हा.
केक घालती ग ती, तिला खायचंय, घाल तिला.
अयो.
हा, अरे वीराने केक खाला.
मग काय?
अरे वा.
झालं आता बरोबर तुला ध्यान
धर भाऊ, एवढं घे.
बड्डेचा टायमाला तिला द्या आणि तिच्या बड्डेला खायचंय ना तिला आता केक.
वर्षाच्या आत नव्हता खायला, तिने खाल्लं.
त्याला काय होतं एवढ्या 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 एवढ्याने काहीच नाही होत. हा.
यशला मी हे कपडे घेतले ना रे. बघ कसे?
आजीने घेतला एक.
आता यश हे कपडे घालून येणार आहे माझे.
वाव, मस्त ड्रेस घेतला यशला.
हम्म.
छान छान.
चला आता बदलून टाका. वीरा, तू तू यशला गिफ्ट नाही दिलं? आ, यशला नाही दिलं? तू नाही दिलं? आले बापले आ.
पंधरा एक हजार रुपये खर्च येणार.
अरे बापरे, वीरा लय हुशार आहे. डान्स करून दाखवती बाबाला. बाबाला डान्स करून दाखवती.
कपडे घालते साईडला ठेव कुठे.
दोन तीन बाया दोन तीन बाया.
हजार रुपये
गाडी भाडं.
हजार रुपये किती गेलं? दोन हजार तेच गेलं.
वीरा.
लावायला एकराला बारा हजार.
ए वीरा. वीरा.
दहा हजार किती?
ए वीरा, त्या दोघी बघा बहिणी बहिणी.
त्याला जर हजार दोन हजार.
ह्या दोघी बहिणी, ह्या दोघी बहिणी. ए तुमचा या दोघी बहिणी बहिणी बघा, एक मोठी बहीण, एक छोटी बहीण.
एक करायचं खाली मुरुम.
सुंदर सुंदर नाती माझ्या ह्या दोन नाती.
वाळू टाकली मग काय कांद्या.
गरम आहे ना ते?
काकाने काय आणलं? काकाने काकाने काय आणलं?
काय दिलं रे?
कोळपेवाडी. आणि मी थांबणार आहे इथं, है ना वीरा? मी इथंच थांबणार आहे. हा, वीराचं वाक्कर.
बाय बाय टाटा. चला येऊ का मावशी? अरे हे आहे का बाय मावशी हुशार तुमच्या पेक्षा हे राहील.
हा, हे राहिलंच होतं.
जरा घाला याच्यात.
टाळायला भरले बाहेरचे.
हा, बाहेरचं टावेल.
चला आता.
हे खरं अनुचं काम आहे, अनुचं काम. कुठे गेली ती अनु?
दीदी.
जुळून टाकेल होतं ते.
नाही ग, आजी चालली.
हे काय हवं तनू सुद्धा.
वीरा इकडेच आहे अजून आजीकडे. वीरा, मम्मी चालली.
बाय बाय कर, बाय बाय. हा हो.
चल, आली.
हुशार पिल्लू.
चला, bye bye Veera, bye bye.
Bye bye.
Bye bye करा बंद.
वीरा, बाय बाय. ए मेरी जाना जुनाची लेकरू.
माग चल.
बाय बाय. पण आजी का म्हणे येईना? काहीच खाल्लं नाही.
ए चाल ना, चाल ना, ए चाल ना.
चाल येऊ.
मी येऊ का वीरा? वीरा, मी येऊ?
फोन घेतले का?
मागोय, पाय मागे, पाय मागे.
पाय मागे, पाय
वीरा, मी येऊ?
ए, काय करायचं, काय करायचं?
हा?
थांबायचं, जायचं?
चला.
आता यायची नाही बरं का.
बाई, कळालं ना आता?
गाडी. तिला कळायला आजी.
चला.
वीरा, ए वीरा, वीरू.
Bye bye.
आजी पुढं अशी राहते बा, जसं काय लई.
मागवाय बाळा, मागवाय, मागवाय, पाय मागे.
हुशार आहे लेकरू, लय हुशार.
चला, बाय बाय.
तर आता मी चालले माझ्या माहेरी. अं, हे जेवण करून आले मी, जेवण करून आले.
मला तर चौकात घरी.
तर ही माझ्या आत्याची मुलगी आहे आणि तिचं घर बघा, खूप सुंदर आहे. <laughs> थोडा व्हिडिओ काढते मी तिच्या घराचा. मस्त मस्त बांधलंय ग, छान बांधलं. आता मी टॉयलेट दाखवतोय मी. हा, तर इथं असं हॉल आहे. तर उद्या साखरपुडा आहे ना, त्यासाठी आले मी. तर तिने मला तिथं बस स्टँडवर बघितलं आणि ती बोलली की ताई चल आमच्या घरी चहा वगैरे घ्यायला. तर मी अं, इथूनच जाते नेहमी, पण अं, मी इकडं नाही येत, कारण अं, मला वेळ पण नाही भेटत. मस्त असं दुकान आहे.
काय मम्मी चालली माहेरला तिच्या.
अनुष्का, अनुष्का, मी चालले मामाच्या घरी, यायचं का तुला?
तिला आता सुट्टी नाही ना, मग ती आली हा.
ए, उद्या सुट्टी आहे घरात जायचं असेल जा ना.
आणि इथं आमच्या येईन बाई बसले.
आणि तिकून बसून देईन.
काय मम्मी येणार आहे ना मग इथं संगमनेर मध्ये तर येईनच ना.
इकडं. काय ग?